नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात अत्यंत आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे, कारण की मीडियाशी बोलताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातल्या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिले आहे आणि कर्जमाफी संदर्भातलं एक नवीन अपडेट आता त्यांनी सांगितलं की आम्ही कर्जमाफी करणार. आता कर्जमाफी कधी करणार, कोण्या शेतकऱ्यांची करणार, किती लाखांपर्यंत करणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची करणार आणि कोण्या बँकांची कर्जमाफी होणार, या संदर्भात हे व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाची उत्तरं शेतकऱ्यांच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हे संपूर्ण अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं या महायुतीच्या सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन निवडणुकीच्या कालखंडामध्ये दिलं होतं आणि हे आश्वासन पूर्ण करायची वेळ आली. मागच्या अर्थसंकल्पामध्ये काही हे आश्वासन पूर्ण झालं नाही, त्यामुळे विविध शेतकरी संघटना असतील, बच्चू कडू असतील यांच्या माध्यमातून आंदोलन पुकार झालं, बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झाली. परंतु काल मीडियाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांना कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारला आणि या प्रश्नाचं उत्तर देत असताना देवेंद्र फडणवीस बोलले की आम्ही दिलेले वचन सर्व पूर्ण करणार आणि कर्जमाफी संदर्भात मीडियाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारला आणि त्या संदर्भात उत्तर दिलं, आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू असं त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे योग्य वेळ कोणती ते त्यांनाच माहीत, परंतु येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर तुमचं जर सध्या जर कर्ज थकीत पडलेलं असेल तर ते तुम्हाला कर्ज थकीत ठेवायचं आहे, कारण की सरकार आतापर्यंत जे रेकॉर्ड आहे, जेवढ्या काही कर्जमाफी योजना झाल्या त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, त्यामुळे सरकार थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असतं. त्यामुळे तुमचं जर कर्ज सध्या थकीत पडलेलं असेल परंतु तुम्हाला फक्त एकच काम करायचे, ते कर्ज थकीतच ठेवायचं आहे, तुम्हाला रिन्यू करायचं नाही. तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं, तुम्ही जर रेग्युलरमध्ये आलात तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तो म्हणजे दादा, सरकार कोण्या कोण्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ करेल आता आणि कोण्या कोण्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ करणार नाही, या संदर्भात हा खूप मोठा प्रश्न आहे आणि खूप महत्त्वाचं याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं कर्ज 100% कर्ज माफ होण्याची शक्यता आहे, कारण की 2014 ते 2019 या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत आपण जर पाहायला गेलं तर 2014 ते 2019 या कालखंडातली शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, परंतु 2019 ते 2025 या कालखंडामध्ये एकही कर्जमाफी योजना राबवण्यात आली नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न कमी झालं, खर्च वाढला, त्यामुळे कर्ज शेतकऱ्यांचं थकीत पडलं. त्यामुळे 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता जास्त आहे. यानंतरचा विषय सगळ्यात महत्त्वाचा मध्ये क्रॉप लोन माफ होत असतं, का पाईपलाईनचं कर्ज माफ होत असतं का होम लोन माफ होत असतं किंवा शेतकऱ्याचं पर्सनल लोन इतर जे काही पर्सनल काढलेलं असतं ते लोन माफ होत असतं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं उत्तर, बरेच सारे शेतकरी याच्यामध्ये कन्फ्यूज होत असतात, परंतु सरकार फक्त एकच कर्ज माफ करत असतं, जे मध्ये शेती पिकाकरिता घेतलेलं कर्ज क्रॉप लोन माफ करत असतं, ना की तुमचं होम लोन माफ करतं, ना की तुमचं पर्सनल लोन माफ करत असतं किंवा पाईपलाईनचं माफ करत असतं. इतर कोणतंही सरकार कर्ज माफ करत नसतं. फक्त तुमच्या शेतीवर काढलेलं सातबाऱ्यावरती काढलेलं क्रॉप लोन ते सरकार तुमचं कर्ज माफ करत असतं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे उत्तर आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न, कोण्या कोण्या बँकांची कर्जमाफी होत असते, ज्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँकेमध्ये ज्या काही नॅशनल बँक आहेत, State Bank of India, Bank of India, Maharashtra Gramin Bank, Union Bank, ज्या काही बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकांचं सरकार कर्ज माफ करत असतं. जे काही बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन झालं, आंदोलन उपोषण झालं, या उपोषणाला सगळ्यात महत्त्वाचं पत्र चंद्रशेखर बावनकुळे जे की बीजेपीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून दिलं. कर्जमाफी संदर्भात एक समिती गठीत करण्यात येईल आणि त्या समितीच्या माध्यमातून सरकारला कर्जमाफीचा जो काही अहवाल आहे तो अहवाल देण्यात येईल आणि अहवाल दिल्याच्या नंतर सरकार योग्य तो कर्जमाफीवर निर्णय घेईल असे संदर्भातली भूमिका त्या पत्रामध्ये दिलेली होती. आणि काल मीडियाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातला प्रश्न विचारण्यात आले असता आम्ही योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं आश्वासन पुन्हा त्यांनी शेतकऱ्यांना दिलेलं आहे. यामध्ये आपण अजून जर बघायला गेलं तर जे काही बच्चूभाऊ कडूंचं अन्नत्याग उपोषण आंदोलन सुरू होतं, ते उपोषण सोडवण्यामागचं एकच कारण होतं की सरकारने त्यांना शब्द दिला होता की आम्ही 15 दिवसामध्ये समिती गठीत करू आणि समिती लगेच 15 दिवसामध्ये कर्जमाफीच्या प्रश्नावर काम करेल. कोण्या शेतकऱ्यांचं किती कर्ज आहे, किती लाखांपर्यंत, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं किती, कोण्या स्टेट बँक ऑफ इंडियाचं किती, इतर बँकांचं किती आणि एकूण शेतकऱ्यांची राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरिता किती कोटीची आवश्यकता आहे, ही सगळी समिती अशा पद्धतीचे काम करेल आणि हे काम करून हे सगळा डाटा समिती गोळा करेल आणि या समितीचा जे काही डाटा गोळा झालाय हा डाटा सरकारपर्यंत सादर करेल आणि मग शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून हा निर्णय होईल किंवा येणारं जे काही अधिवेशन आहे पावसाळी अधिवेशन, या पावसाळी अधिवेशनामध्ये हा निर्णय होईल कर्जमाफी सरकारने करायची का नाही करायची, परंतु कर्जमाफी सरकारला करावीच लागेल. परंतु शेवटी जो काही निर्णय असतो आपल्या हातात नसतो, आपलं फक्त बोलायचं काम असतं, सरकारचं काम आहे कर्जमाफी करायचं. त्यामुळे परंतु जे काही बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन उपोषण झालं त्या उपोषणादरम्यान सगळे शेतकरी नेते एकत्र झाले होते, त्यामुळे सरकारला कर्जमाफी आता करावीच लागणार आहे हे मात्र स्पष्ट आहे. परंतु जे काही सध्या पहिलं सरकार कर्जमाफीवरून शब्द सुद्धा बोलत नव्हतं, परंतु बच्चूभाऊ कडूंच्या उपोषणामुळे हे सरकार बोलायला लागलेलं आहे. पहिलं मीडियानं कर्जमाफीवरून नेत्यांना प्रश्न विचारला असता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ते त्या प्रश्नाचं उत्तर देत नव्हते, दुसरंच उत्तर देत होते. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार कर्जमाफीवरून सध्या पहिले जेवढे 90% तेवढे सकारात्मक नव्हते, परंतु आता 90% अजित पवार सकारात्मक कर्जमाफीवरून झाले, कर्जमाफीवरून चांगलं सकारात्मक उत्तर देत आहेत. यानंतर मुख्यमंत्री सुद्धा कर्जमाफीवरून पत्रकारांना मीडियाशी बोलत आहेत आणि एकनाथ शिंदे ते तर पहिल्यापासून थोडेफार सकारात्मक आपल्याला दिसत आहेत, परंतु हे तिन्ही नेते कर्जमाफीवरून सध्या सकारात्मक आहे. परंतु असं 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 आता वाटतं की कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर फक्त एक काम करायचं आहे, तुम्हाला कर्ज रिन्यू करायचं नाही. तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होण्याची शक्यता फार कमी आहे, ना की बराबर आहे. परंतु प्रोत्साहनपर अनुदान मिळेल का नाही मिळेल त्याचंही सांगता येत नाही, परंतु कर्जमाफी 100% मिळण्याची शक्यता आता शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत, जे काही यांनी सध्या स्टेटमेंट द्यायला सुरुवात केली. या स्टेटमेंटवरून आपणच आज या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. अजून काही तुमचे कर्जमाफी संदर्भातले काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.